नमस्कार, महाराष्ट्र देशामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्यासोबत आहे विश्वजित बारणे. खरं तर सर, मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की राजकारणामध्ये मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये अशी काही बरीचशी चर्चा आहे की नात्यागोत्यांचं राजकारण सुरूच असतं. असंही म्हटलं जातं की कुठेतरी वाघेरे बारणेंना मत देणार आहे. यावर तुमचं काय मत आहे? काय सांगाल तुम्ही? जे काही राजकारण बाहेर चालू आहे, जी काही चर्चा सुरू आहे, त्याच्यावर तुम्ही मतदारांना काय उत्तर द्याल?
नक्कीच तुम्ही जे आत्ता जे वाक्य वापरलं की वाघिरेच बारणेंना मतदान करणार आहे, तुम्हाला सांगतो, आमच्या ज्या मोठ्या काकी आहेत त्या काकी त्यांचं माहेरघर हे वाघिऱ्यांचं आहे आणि पिंपरी गावातील आमचे देखील बरेच नातेसंबंधितले सगळे नातेवाईक आहेत. त्या अनुषंगाने 50% जास्त वाघिरे घराणं हे आमचं काम करते. त्यामुळे नातेगोत्याचं राजकारण या पिंपरी चिंचवड शहराला नवीन नाही आणि गेल्या 40 वर्षापासून आमचं घराणं या शहरामध्ये काम करते. राजकीय असेल, सामाजिक जीवनामध्ये असेल, नातेसंबंध आमचे या शहरामध्ये बरेच आहेत. त्या अनुषंगाने आज जर आपण पाहिलं तर ही तशी निवडणूक ही काही ग्रामपंचायतीची किंवा महापालिकेची निवडणूक नाही. ही निवडणूक आपण देश कोणाच्या ताब्यामध्ये देणार आहे ती निवडणूक आहे. त्याच्यामुळं नातेगोत्याचं राजकारण हे त्यातला एक भाग झाला, परंतु ह्याच्यापेक्षाही पुढं जाऊन खरं तर या निवडणुकीला सामान्य नागरिक एक वेगळ्या पद्धतीने पाहतो. त्या अनुषंगाने आपण नातेगोत्यांचं राजकारणाशी निगडीत तो प्रश्न न करता देशाचं काय राजकारण, देशामध्ये आपल्याला काय कोणाला निवडून द्यायचं आहे त्या संदर्भातली एक निवडणूक आहे. पण मी तुम्हाला सांगतो, जरी नातेगोत्याचं या पिंपरी चिंचवड शहरामध्ये राजकारण असेल तरी सुद्धा 50% जास्त वाघिरे घराणं हे आमचं काम करतं, मी तुम्हाला ठामपणे सांगतो.
मग अशी आशा आहे की नक्की गुलाल हा बारणेंचाच उधळणार.
नक्कीच तुम्ही 4 जूनला या, आमच्याबरोबर गुलाल खेळा. 4 जूनला आम्ही 100% विक्रमी मतांनी या मतदारसंघामध्ये विजयी होऊ.
अशी किती अपेक्षा आहे की किती मताने तुम्ही विजयी व्हाल?
ते तुम्हाला सांगतो, येणाऱ्या 4 जूनला लाखोच्या फरकाने या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे विक्रमी मताने विजयी होते.
पाहत रहा Maharashtra Desha.